आणि थेट जाऊयात, विजय Wadettiwar बोलतायत तिथे.
त्या जमिनीच्या टायटलवर सरकार अशी नोंद आहे, ती Mahar वतनाची जमीन आहे. गेली पंचवीस वर्ष ते बिचारे दलित समाजाचे लोक लढाई लढतायत, ती जमीन मिळवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करतायत आणि अठराशे कोटी रुपयाची जमिनीचा व्यवहार होतो आणि खरंच अजितदादाला माहीत नसेल का, हा प्रश्न महाराष्ट्रातील जनतेला पडलेला आहे. एकूणच एक कहावत है कि राज्यसभा में न्याय न होगा, सच्चे को फांसी होगी, झूठा मौज उठाएगा. तर हा झूठ हे अशीच आत्ता चाललेली आहे. म्हणजे महायुतीचं सरकार म्हणजे आळी मिळी चुपी चोडी, तूही खा मीही खातो, तू मला वाचव मी तुला वाचवतो, हे सगळ्या राज्यामध्ये चोर चोर मावसेरो भाऊ असा कारभार सुरू आहे. यामध्ये Parth Pawar हे पार्टनर आहेत, त्यांच्यावर गुन्हा दाखल होण्याची अपेक्षा होती. हा एवढा मोठा घोटाळा झाला आहे आणि सरकारने तातडीनं ती जमीन मूळ मालकाच्या नावानं करावी. केवळ टॅक्स भरला नाही म्हणून ती जमीन गेली पन्नास वर्ष दोनशे चौऱ्याहत्तर त्याचे वारस लढत आहेत. Mahar वतनाच्या जमिनीची विल्हेवाट मोठ्या प्रमाणात लावली जात आहे, घोटाळ्यावर घोटाळे होत आहेत, कारवाई होत नाही. काल मी सांगितलं, महिला बाल कल्याणचा स्मार्ट अंगणवाडी किट चाळीस कोटीचा टेंडर होता. त्या चाळीस कोटीच्या टेंडरमध्ये अंगणवाड्यांची यादी नव्हती. चाळीस कोटीचं किट सप्लाय झाले. नव्यानं टेंडर काढून नवा टेंडर देण्याची आवश्यकता होती, पण कंत्राटदारावर मर्जी असल्यामुळे नव्वद कोटीचं काम पुन्हा विदाऊट टेंडर महिला बालकल्याणनी सरकारच्या मर्जीतील एका मोठ्या माणसाला दिलं विना टेंडरनी. हे काय सुरू आहे राज्यात? कुठे आहेत मुख्यमंत्री, कुठे आहे सरकार? हे सगळं जे चाललेलं आहे याकडे पद्धतशीरपणे डोळेझाक चाललाय का, असा प्रश्न उपस्थित होतो.
अ, Parth Pawar यांच्या नावावर नव्याण्णव टक्के शेअर्स आहे अशी माहिती आहे. जो मेराडिया म्हणतात त्यांच्या नावावर हे फक्त एक टक्का शेअर.
असा आहे हा दिग्विजय पाटील, याला एखाद्याला पॉवर आपण देतो बिहाफ ऑफ ओनर, त्याला ते दिलेले पॉवर आहे की तू जा माझ्यातर्फे सेल कर. आम आम मुख्तारनामा जे देतो ना आपण, अधिकार देतो की आम्हाला एखाद्या ओनरला जायला काय धीरूभाई अंबानी आपला गौतम अदानी आणि राजेश अदानी जात.
थेट आरोप करण्यात आलेले आहेत. एकीकडे आपण बघतोय विजय Wadettiwar हे आरोप करतायत आणि जमीन व्यवहारासंदर्भात गुन्हा का दाखल झाला नाही असा त्यांचा थेट सवाल आहे पार्थ पवारांसंदर्भात. जमिनीचा व्यवहार होतो आणि अजित पवारांना माहिती नाही कशी, असाही सवाल ते उपस्थित करतायत.